Students, today we are going to learn about Standard Second Subject English, Unit three point nine Learning Letters. आज आपण अक्षरं शिकणार आहोत. पहा मुलांनो, क्वेश्चन नंबर ए आपल्याला काय म्हणलं आहे? Look at the picture and circle the first letter of the picture's name. पहा, चित्र पाहायचं आहे आणि आपल्याला चित्र कशाचं आहे हे ओळखून त्या चित्रातील पहिला अक्षर कोणतं आहे हे दिलेल्या अक्षरातून शोधून आपल्याला सर्कल करायचं आहे. पहिलं पहा, त्यांनी आपल्याला करून दिलं आहे. चित्र आहे ऑरेंज. दिलेल्या अक्षरामध्ये ओ, बी, ई आणि क्यू दिलेले आहेत. त्यापैकी ऑरेंज ओनी सुरुवात होते म्हणून त्यांनी ओला सर्कल केलेलं आहे. त्याप्रमाणे आता आपल्याला पुढचं करायचं आहे. पुढचं चित्र आहे पेन्सिल, बरोबर. मग पेन्सिलची सुरुवात कुठल्या अक्षराने होते बाळांनो? अगदी बरोबर, पी. म्हणून आपण काय करायचं? पीला सर्कल करायचं. समजलं? पुढे पहा. पुढे पुढच्या चित्रामध्ये आपल्याला दिसत आहे क्वीन, राणी दिसत आहे. मग राणी कोणत्या अक्षराने सुरुवात होते? क्वीन, अगदी बरोबर. म्हणून क्यूला आपण सर्कल करायचं. पुढचं चित्र आहे रॅबिट. रॅबिट, पहिलं अक्षर काय येतं आहे बाळांनो? अगदी बरोबर, आर. म्हणून आपण आरनी सुरुवात होते म्हणून आरला सर्कल केलं. पुढचं चित्र आहे सन. सनची सुरुवात कुठल्या अक्षराने होते? स. स म्हणजे यस, अगदी बरोबर, यसला सर्कल करायचं. पुढचं चित्र आहे झाड. झाडाला आपण ट्री म्हणतो. मग अगदी बरोबर, तुमचं उत्तर टीला आपण सर्कल करणार. समजलं बाळांनो तुम्हाला? अशा प्रकारे आपल्याला चित्र पाहायचं आहे आणि त्याचं पहिलं अक्षर कोणतं आहे हे ओळखून त्याला सर्कल करायचं आहे. आता पेज नंबर फोर्टी फाय पहा. पुढे आपल्याला काय म्हणलं आहे? Question number B, trace and write the following letters. दिलेले चित्र पहा, अक्षरं पहा, कोणत्या अक्षराने सुरुवात होते आणि प्रत्येक अक्षरावर गिरवा आणि लिहा. पहा बाळांनो, ओ फॉर ऑरेंज त्यांनी लिहून दिले. पहिलं अक्षर आहे कॅपिटल ओ, तो आपल्याला वरच्या तीन रेषेत दिलेला आहे, तो तसा त्याप्रमाणे गिरवायचा आणि स्मॉल लेटर मधल्या दोन अक्ष रेषेंमध्ये. अशा प्रकारे तुम्हाला या अक्षरांवर गिरवायचं आहे प्रत्येक अक्षरावर आणि शेवटच्या रिकाम्या बॉक्समध्ये तुम्हाला स्वतः कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटर दोन्ही लिहायचे आहेत. अशा प्रकारे समजलं? पुढे पहा, पी कसं लिहिणार? कॅपिटलमध्ये पहिलं वरच्या तीन रेषेत आणि स्मॉल लेटर खालच्या तीन रेषेत. अशा प्रकारे आपल्याला लिहायचं आहे. पुढे पहा, क्यू.
पहिलं अक्षर वरच्या तीन रेषेत आणि दुसरं अक्षर स्मॉल लेटर खालच्या तीन रेषेत. नंतर आर, कॅपिटल लेटर वरच्या तीन रेषेत आणि स्मॉल लेटर मधल्या दोन रेषेत. त्यानंतर एस, एस कॅपिटल लेटर वरच्या तीन रेषेत आणि स्मॉल लेटर मधल्या दोन रेषेत. T, T for tree, tree पहिलं अक्षर वरच्या तीन रेषेत आणि स्मॉल लेटर मध वरच्या तीन रेषेत. अशा प्रकारे तुम्हाला चित्र पाहायचं आहे, अक्षर ट्रेस करायचं आहे. ट्रेस करणे म्हणजे त्याच्यावर गिरवणे आणि त्याचप्रमाणे शेवटच्या बॉक्समध्ये तुमच्या तुम्हाला स्मॉल लेटर आणि कॅपिटल लेटर दोन्हीही लिहायचे आहेत. समजलं बाळांनो?